नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
विटा पालिकेला चक्क कचऱ्याचा हार घालून भाजप कार्यकर्त्यांनी तीव्र आंदोलन केलंय. विटा शहरातील स्वच्छतेच्या प्रश्नावरून भाजप कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झालेत. भाजप कार्यकर्त्यांनी थेट विटा पालिकेत घुसून मुख्याधिकाऱ्यांना जाब विचारलाय. भाजपचे ब्रह्मानंद पडळकर, पंकज दबडे आणि संदीप ठोंबरे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आलाय. विटा पालिकेच्या कामकाजात सुधारणा न झाल्यास पालिकेवर आसूड मोर्चा काढण्याचा इशारा देखील ब्रह्मानंद पडळकर यांनी दिलाय.
राज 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 ए पुढे.
घंटा गाडी वेळेवर पालिका प्रशासनाचं करायचं काय? पालिका प्रशासनाचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा
फुकट कुत्र्यांचा बंदोबस्त, विटा शहराची स्वच्छता. आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं विटा शहरामध्ये जी अस्वच्छता आहे या संदर्भामध्ये या विटा शहरातील अनेक महिला, पुरुष आणि उपनगरांच्या मध्ये राहणाऱ्या काही लोकांनी आम्हाला येऊन भेटून सांगितलं की विटा शहरामध्ये आमचं कोण ऐकत नाही, प्रशासन आमचं ऐकत नाही, कोणाला सांगायला गेलं तर कोण ऐकत नाही, एखाद्या ड्रायव्हरला सांगितलं तर आमचं कोण ऐकत नाही. आणि ज्या घंटा गाड्या येतात कचऱ्याला घेऊन जायला त्या फक्त रूट मेंटेन करतायत. म्हणजे यांचा जो रूट ठरलेला आहे तो कधी पण रूट मेंटेन करायचा, म्हणजे त्याला आज काही लिमिट नाही.
किंवा जी वेळ घालून दिलेली आहे त्या वेळेवर त्या जात नाही. त्या अशा अनेक तक्रारी या आमच्याकडे आल्या. त्या तक्रारीची पंकज भैया जबडे यांनी आणि इथल्या विटा शहरातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो की त्यांनी जाऊन ह्या सगळ्या गोष्टीची खातरजमा केली आणि जी खातरजमा केली, एक बोर्ड द्या माझ्याकडे, जी खातरजमा केली त्या खातरजमा करताना जे आम्ही सांगितलं की कुत्र्यांची परिस्थिती आहे विटा शहरामध्ये, ही कुत्र्यांची परिस्थिती आहे, ही गटारींची परिस्थिती आहे, बाहेर दाखवा.
बोर्ड आहे. नाही, इकडे इकडे. प्रत्येक बोर्ड एक लावा.
या सगळ्या गोष्टी या सचित्र आपल्याला दिसाव्यात, या शहराला दिसाव्यात म्हणून या सगळ्या गोष्टी आज या बोर्डाच्या माध्यमातून आपण विटा शहरामध्ये हे केलेलं आहे. आजचा धुळफेक आंदोलन जे आहे या आंदोलनाच्या निमित्तानं या मतदारसंघाचे नेते सन्माननीय ब्रह्मानंदजी पडळकर साहेब, आमच्या तालुक्याचे अध्यक्ष दाजीभाऊ पवार आणि सर्वच पदाधिकारी या मोर्चाला उपस्थित राहिला, त्याच्याबद्दल पहिल्यांदा मी आपलं अभिनंदन विटा शहराच्या वतीने करतो. धुळफेक आंदोलन खरं तर प्रशासन या विकासाच्या नावाखाली किंवा या सगळ्या कामाच्या नावाखाली लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकतंय अशा पद्धतीची भावना या विटा शहरवासियांची झालेली आहे. याचंही प्रतिकात्मक शेट आंदोलन आहे धूळफेक, की तुम्ही आमच्या डोळ्यात ही धूळफेक करू नका, तुम्ही शासनाचे सेवक म्हणून इथे काम करताय आणि इथं शासनाचे सेवक म्हणून काम करत असताना तुम्ही शासनाचे सेवक म्हणूनच काम करा, तुम्ही कुणाचे तरी सेवक म्हणून इथं काम करू नका, अशा पद्धतीची भावना घेऊन आजचा मोर्चा आहे. वेगवेगळे प्रश्न, वेगवेगळे विषय आहेत. या आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही ज्या दिवशी निवेदन दिलं त्या दिवशी या निवेदनामधल्या काही गोष्टी सुटाव्यात अशी आमची भावना होती. आज सुद्धा त्या गोष्टी काही सुटलेत का नाही त्याच्यावर भैया बोलतील, पण मी एवढंच सांगतो की आजचं आंदोलन म्हणजे हे विटा शहरातील नागरिकांचा उद्रेक आहे. तुम्ही म्हणताय की इथं कोणाची तक्रारच नाही, ही जी सगळी माणसं आहेत या माणसांचे जे काही प्रश्न आहेत या प्रश्नांची खऱ्या अर्थाने इथं सोडवणूक झाली पाहिजे आणि जर का अशा पद्धतीनं सोडवणूक नाही झाली तर इथून पुढचं आंदोलन हे साहेब आम्ही वेगळ्या पद्धतीने करणार आहे की आम्ही हे शहर देशामध्ये प्रथम आलंय, या देशामध्ये प्रथम आलेल्या शहराचे हे तालुक्यातलं विटा शहर ही आमची एक महत्वाचं ठिकाण आहे, आमची राजधानी आहे तालुक्याची आणि या ठिकाणचं नाव लौकिक हा साजेसा असला पाहिजे, तो तसा राहिला पाहिजे. या भूमिकेनं आज आम्ही प्रतिनिधिक स्वरूपामधलं आजचं आंदोलन आहे, आम्ही सगळ्याला बोलवलं नाही, पण ज्यावेळेला अशा पद्धतीने आंदोलन त्यावेळेला त्याचा निश्चितपणाने उद्रेक होईल. यानंतर मी आमच्या भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सचिव आणि ज्यांनी या मोर्चाचं आजचं नेतृत्व केलं त्या अर्चनाताई दबडे ताईंना मी वहिनीला विनंती करतो, तुम्ही पण पुढे या इथं.
आज विट्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नगरपालिका धुळफेक आंदोलन आम्ही केलेलं आहे. कारण धुळफेक आंदोलन करण्याचं ह्या मागचं कारण असं आहे की विट्यातील जनतेच्या डोळ्यात धूळ फेकली जात आहे. स्वच्छतेच्या नावाखाली स्वच्छतेच पुसकून चालू आहे. लोकांच्या बऱ्याच समस्या आहेत. त्या विट्यात राहायला आहे शाहूनगरला. आमच्या भागात अशी समस्या आहे की घंटागाडी वेळ देत नाही, घंटागाडी टायमिंग नाही, कधी सकाळी येते, कधी दुपारी येते, कधी संध्याकाळी येते. घंटागाडीचं नियोजन फसलेलं आहे. दुसरा विषय आहे की जे गटर आहेत, गटर स्वच्छ केले जात नाहीत किंवा गटरातली घाण काढली 8-8 दिवस नगरपालिकेची वाहनं जिथं कचरा गोळा करायला जात नाहीत, तो कचरा परत रस्त्यावर गटरात पडतोय, परत गटर चॉकअप होते. तिसरा विषय आहे की रस्त्याकडलं जे गवत उगवत आहेत ते गवत अजिबात कर्मचारी काढत नाहीत. आम्ही फोन लागतो करा साहेबांना, साहेब असा असा एरिया घाण आहे, स्वच्छ करा इथला. चौथा विषय असा आहे की मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त नगरपालिका प्रशासन करत नाही, लसीकरण करत नाही किंवा त्यांचा जो ठेका आहे धरायचा तो काही हालचाल दिसत नाही केलेली. औषधाच्या विषयात औषध मी बरंच महिने झालं औषध फवारणी केलेली बघितलीच नाही. आत्तापर्यंत असं दिसतंय की मला ह्या 2 वर्षात औषध फवारणी केलेलीच नाही. किंवा जी फॉगची मशीन आहे मच्छर पळवण्यासाठी, ती मशीन सुद्धा बंद ठेवल्या, त्याचा वापर अजिबात करत नाहीत. आणि सगळं बघितलं आम्हाला लक्षात असं आलं की स्वच्छता कर्मचाऱ्यांची कपात केल्या, त्यांची वाहनं सुद्धा कमी केलीत, कारण त्यामुळे हे सगळं अवस्था झाल्या, विटा शहरात बिकट अवस्था झाल्या. त्यासाठी मुख्याधिकारी साहेब विनंती आहे, साहेब तुम्ही लक्ष देऊन पुढं कर्मचारी वाढ लोकांची स्वच्छतेची अडचणी संपवल्या पाहिजे तुम्ही. असा विषय आहे की पावसाच्या अगोदर साहेब तुम्ही रस्त्या विट्यातील गटर रस्ते साफ करून घेतले पाहिजे. तुम्हाला भेटलो जात त्याविषयी.
परत परत सांगा 2 मिनिट.
आता ह्यात आता थोडं राजकारणाविषयी बोलतो. इथं जे राजकारण चालू आहे, मध्ये जे जनता दरबार घेतला मागच्या आमदारांनी, आता मागच्या 15 वर्षा पाठीमागं, त्या जनता दरबारात लोकांच्या समस्या काही केल्या नाही. त्या तिथं फक्त स्ट्रीटलाईट कोणाला पाहिजे, 70,000 स्ट्रीटलाईट ह्यांचं कार्यकर्ते फिरून स्ट्रीटलाईटचं काम बघितलं. दरबारात ह्यांचीच 200 कार्यकर्ते, जनता नाहीच दरबारात त्या. आणि तिथं काय बघतो करतो, काय चाललंय काय नाही. त्यांना जर घ्यायचं आहे दरबार घ्यायचा आहे तर त्यांनी घेतला पाहिजे, स्वच्छतेविषयी घेतला पाहिजे, आरोग्याच्या विषयात घेतला पाहिजे, कचरा उचलत नाही त्या विषयात घेतला पाहिजे. त्यांनी तुम्हाला काम करा, तुम्ही काम करून दावा, सोशल मीडिया तुम्ही हे करून दावा, लोकांना फोटो टाकून तुम्ही बोलवून लोकांना बोलू नका तुम्ही. इथं शेट ह्या परिस्थिती जनता दरबार परिस्थिती अशी आहे की राजा बोले दल हाले, नुसतं ह्यांनी सांगायचं, नुसतं अधिकारी मन हलवत येते, काही लोकांची कामं होत नाहीत. आत्ता राष्ट्रपती महोदयांनी विटा नगरपालिकेला पहिला क्रमांकाला बक्षीस दिलं होतं. आज आम्ही विटा नगरपालिकेला आमच्या वतीनं एक भेट दिल्या, कचऱ्याचा हार आणला आम्ही, तो खाली आम्ही आमच्या गेटला बांधणार आहे. कारण ह्यांनी हा बदल केलाच पाहिजे. सीओ साहेब तुम्ही ठेकेदाराला करू नका, तुमच्या दबासला आम्हाला सांगा, तुम्हाला वरून फोन येतो का नगर विकास खात्यातनं? आमचे नेते देवाभाऊ मुख्यमंत्री आहेत, ते सगळं बंद करतो आम्ही. तुम्ही लोकांचे जे कामं करून घेतले पाहिजे, तुम्ही कोणाला दबाला बळी पडू नका. कारण आम्हाला दिसते सांगतो लोक तुम्ही दबाला बळी पडताय, तुम्हाला काय तुमच्या पाठी आमच्या ठाम उभा आहे. आमचे नेते गोपीचंद पडळकर साहेब तो जिल्ह्यातील पालकमंत्री दादा जिल्ह्याचे पालक त्यांच्या आम्ही कानावर घालणार ह्या गोष्टी. इथं सगळा बोपर चालू आहे, इथं लोकांची कामं होत नाही इथं. आणि ह्यानंतर तुम्ही तुमच्या कारभारात बदल केला पाहिजे.
खरं तर जिल्ह्यात आणि देशात गाजावाजा असलेली नगरपंचायत, नगरपालिका आणि आम्ही एक नंबर घेतलाय म्हणून आपण खरं तर मिरवतोय. आणि जर बघितलं असलं तर शहराच्या कुठल्या चार भागामध्ये जर आपण काम केलं आणि त्या कामाच्या माध्यमातून जर तुम्ही देशामध्ये नंबर घेत असेल तर फार दुर्दैवी आहे. या शहरामध्ये गटाराचा प्रश्न तर जर तुम्ही बघितला, माझी प्रशासनाला सांगणं आहे, समज आहे, अरे तुम्ही खाली गेला पाहिजे, एशीतून खाली गेला पाहिजे, तुम्ही गावातल्या उपनगरामध्ये गेला पाहिजे, मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त केला पाहिजे. नाहीतर तुम्हाला ह्या दादाचा फोन आला की येस आणि त्या दादाचा फोन आला की येस, खुर्ची तुम्ही सोडली पाहिजे. कुठंतरी हा विटा शहर चांगल्या पद्धतीनं आपल्याला देशामध्ये एक नंबर आहे तर अजून आपण आलं पाहिजे आणि मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त झाला पाहिजे. आता तुम्ही बघितलं असेल तो भोसले कोण अधिकारी आहे तो जर मला माहीत नाही, जर तुमचं कर्मचारी जर उद्धट उत्तर देत असतील तर एक दिवस आमच्याकडं प्रशासन चालवायची तुम्ही संधी द्या, आम्ही नाळ ठोकून त्यांना सल्ल करू, आमच्यात तेवढी ताकद आहे. आज इथं जनता आलेत, आमच्या माता माऊल्या बघितलं असेल विट्यामध्ये पहिला मोर्चा निघतोय आणि ही खरं तर प्रशासनाला जाग आली पाहिजे. मला वाटतंय कुणाच्या तरी दबावाखाली, कुणाच्या तरी मर्जीनं ही नगरपालिका चालत नाही. ही नगरपालिका जनतेच्या ह्याच्यावरून चालली पाहिजे. तुम्ही जनतेचं सेवक आहात, तुम्ही कोणाच्या तरी मसरावलं गडी नव्हे, ही तुम्ही पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही जनता कर भरतो आणि त्यावेळी तुम्हाला पगार मिळतो. तुम्हाला आता बघायला मला सांगतो उपनगरामध्ये बरेच प्रश्न आहेत, हे मोकाट कुत्रे असू द्या, तुम्हाला सांगतो गटर आहेत, अनेक शासकीय लोकांना मला वाटतं घरकुल सुद्धा बऱ्याच ठिकाणी मिळत नाहीत. आणि ह्या जर अशा जर परिस्थितीमध्ये तुम्ही नुसतं एक नंबर म्हणून आवाज जर मिळवत असला, तुमच्या विनंतीला मान देऊन भैयानी आंदोलन मागचं पुढे घेतलं होतं, हे तुम्हाला पण माहीत आहे. आम्हाला पण वाटतं की या शहराचा विकास व्हावा, पण या शहराचा विकास जर होत असेल आणि या जर ही ठेकेदार तुमचे घाण काढणारे ठेकेदार म्हणजे आता मला बोलू नये कोणा तर एखादे चमचे, आणि ते चमचे या महापालिकेमध्ये जर दादागिरी करून जर कामच करत नसेल तर या चमच्याचा बंदोबस्त तुम्ही जर करत नसला तर आम्ही करू आहे, तुम्हाला मी विनंती करतो. आणि पहिली गोष्ट तुम्ही प्रशासन आपल्या दारी ही तुम्ही पहिलं अभियान राबवा, नाहीतर काय होतं इथं बघतोय आम्ही कोणतरी येते खुर्च्याला खुर्च्या लावते, मोकाट मोकाट जनावरे आणण्यापेक्षा मोकाट माणसं इथं जास्त आहे ती, त्याचा बंदोबस्त तुम्ही केला पाहिजे. आणि या शहराचा विकासाच्या बाबतीतला कायापालट तुम्ही केला पाहिजे. आज तुम्ही प्रशासन म्हणून एक जबाबदार अधिकारी म्हणून इथं काम करताय आणि विटा शहर हे फार चांगलं आहे आणि या शहराचं तुम्ही प्रमुख म्हणून काम करताय. इथं मोर्चा निघणं खरं तर दुर्दैव आहे, पण या माझ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या बंधूंनी हे मोर्चा काढला, हे प्रशासनाला जाग करण्यासाठी काढलाय. आमचा ध्येय काय तुम्हाला बदनाम करायचं नाही, पण तुमचे जर कार्यकर्ते, तुमचे जे कर्मचारी चुकीचं काम करत असले तर त्यांना ठेचलं पाहिजे आणि त्या अशा कार्यकर्ते तुमच्या तुमच्या कर्मचाऱ्यांना जागेवर तुम्ही सक्तीने त्याला घरी बसवलं पाहिजे. आजपासून आम्हाला ते की 8 दिवसामध्ये रिझल्ट जर नाही मिळाला तर पुन्हा आम्ही आसूड मोर्चा, प्रशासनावर आसूड चालवू आणि प्रशासनाला कसं कार्यालय चालवायचं आहे हे तुम्हाला आम्ही दाखवून देऊ.
नमस्कार. mahasatta.